मुसाफिरा हा मूव्ही जो आहे याचा ट्रेलर रिलीज झालेला आहे. येत्या 2 फेब्रुवारी रोजी हा चित्रपट, हा मूव्ही जो आहे आपल्या भेटीस येणार आहे. नक्कीच या चित्रपटाची अनाऊन्समेंट खूप दिवसांपूर्वीच झाली होती, परंतु त्यानंतर पुष्कर जोग जे आहेत त्यांनी या चित्रपटाची थोडीफार विषयी थोडी माहिती देखील शेअर केली होती की या चित्रपटासोबत आणखी देखील चित्रपट क्लॅशमध्ये रिलीज करण्यात येत आहेत, तर त्याचा थोडाफार विचार करावा. त्यावरतीही मी व्हिडिओ बनवला होता. आता चित्रपटाचे ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेले आहे, तर अतिशय सुंदर असे ट्रेलर जे आहे ते दिसत आहे. मेन म्हणजे की लोकेशन्स एवढ्या छान दिसत आहेत आणि एकदम आपल्याला जगणं शिकवणारी स्टोरी म्हणता येईल की चित्रपटामध्ये दिसत आहे. 5 मित्रांचे रियुनियन होते आणि त्यानंतर ते एकमेकाच्या लाईफबद्दल, एकमेकाविषयी नवीन नवीन एक्सपिरियन्स घेतात, नवीन नवीन गोष्टी शिकतात, थोडंफार चढ उतार येतो. आपण म्हणायला गेलं तर एक रोलर कोस्टर जी राईड असते बघा, त्या टाईपची कथा आपण चित्रपटामध्ये पाहू शकतो. थोडेफार त्या रियुनियनमध्ये त्यांचे भांडणंही होतात, चांगलं वेगवेगळ्या ठिकाणी फिरतात ते, अशी एकदम छान अशी स्टोरी लाईन चित्रपटामध्ये दिसत आहे. पुष्कर जोग, पूजा सावंत आणि आणखी बरेच काही असे 5 कलाकार या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये आपण पाहू शकतो. तर ओव्हरऑल ट्रेलर जर बघायला गेलं तर मला ट्रेलर तर खूप चांगले वाटलेले आहे. ट्रेलर प्रॉमिसिंग दिसत आहे. मेन म्हणजे की लोकेशन, सिनेमॅटोग्राफी आणि ॲक्टिंग वाईज चित्रपट खूप हाय लेवलचा दिसत आहे बघा. नक्कीच चित्रपटाचे बजेट जे आहे हाय असणारच आहे, परंतु एकच जी गोष्ट मराठी चित्रपटासोबत मी प्रत्येक वेळी म्हणतो तीच खटकते, ते म्हणजे की क्लॅश बघा. याही चित्रपटासोबत तीच गोष्ट घडताना दिसणार आहे, कारण की याही चित्रपटासोबत 2 ते 3 मराठी चित्रपट रिलीज होत आहेत, तर नक्कीच स्क्रीन्सचा फटका बसेल. नक्कीच कंटेंट वाईज चित्रपट चांगला असेल आणि स्क्रीन्स चांगल्या भेटल्या, प्रमोशन जर बऱ्यापैकी चांगलं झालं तर हा चित्रपट नक्की 2-4 आठवडे चालेल व एक चांगली कमाई करेल. परंतु नक्कीच मेकर्सने थोडाफार विचार करावा चित्रपटाचे क्लॅशविषयी, मला एवढंच वाटतं बघा. तर तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.